जिविधलम् चे समूह चित्र प्रदर्शनास सुरुवात. कलाच्या माध्यमातून साक्षरता घडली पाहिजे. प्राचार्य राजेंद्र महाजन. पु ना गाडगीळ अँड सन्स कलादालनात जितेंद्र साळुंके, चोपडा, वीरेंद्र सोनवणे मुंबई, धनराज पाटील पारोळा, लक्ष्मीकांत सोनवणे शिंदखेडा, महेंद्र पाटील मुंबई या जिविधलम समूहाच्या चित्र प्रदर्शनाचे गुरुवारी उद्घाटन प्रसिद्ध कार्डिओलॉजिस्ट डॉक्टर विवेक चौधरी यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करून करण्यात आले. त्यावेळेस प्रमुख पाहुणे म्हणून कवी बाळकृष्ण सोनवणे, सौ वैदेही नाखरे, आकाशवाणी निवेदिका पु ना गाडगीळ अँड सन्सचे व्यवस्थापक संदीप पोद्दार, महेश गाडगे, संचालक शब्दरंग संवाद Sandeep Baviskar, green gold seat Trimurti art फाउंडेशनचे सुशील चौधरी उपस्थित होते. जितेंद्र साळुंखे यांची सामाजिक आशयातील चित्र वेधक आहेत, पण इंक माध्यमातील चित्र मांडण्यात आली आहेत. वीरेंद्र सोनवणे यांनी कॅनव्हास या माध्यमातून पक्षी, फुले या घटकांना माणसांच्या जगण्याच्या तऱ्हा कॅनव्हासवर मांडल्या आहेत. निसर्गातील फुन फुल, पान, नदी, डोंगर यांची सूक्ष्म बारकाव्याची काळ्या शाईतील असंख्य चित्रे धनराज पाटील यांची आहेत. लक्ष्मीकांत सोनवणे यांनी दुःख, यातना, क्रोध, भय व ग्रामीण भागातील विषय रंगरेषांच्या माध्यमातून मांडले आहेत. महेंद्र पाटील यांनी मुंबईतील विविध भागातील सिटीस्केप ॲक्रिलिक माध्यमात चित्तरली आहेत. या पाचही चित्रकारांना कलेच्या क्षेत्रात अनेक पुरस्कार मिळाले आहेत. तसेच पुणे, मुंबई सारख्या शहरातील आर्ट गॅलरीत चित्रप्रदर्शने भरविली आहेत. डॉक्टर विवेक चौधरी तसेच सौ वैदवी नाखरे मॅडम यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी चित्रकार सुभाष सोनवणे, राहुल सूर्यवंशी इत्यादी उपस्थित होते. सूत्रसंचालन लक्ष्मीकांत सोनवणे यांनी केले. हे प्रदर्शन दिनांक सोळा मे ते एकतीस मे पर्यंत सर्वांसाठी विनामूल्य सुरू आहे. तरी कला रसिकांनी वेगवेगळ्या शैलीतील कलाकृतींना भेट द्या असे आयोजकांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
पुना गाडगीळ अँड सन्स जळगाव या अतिशय समृद्ध आणि अतिशय सुंदर अशा कलादालनामध्ये, म्हणजे मुंबईच्या जहांगीर गॅलरीसारखं दिसणारं कलादालन आणि ते विनामूल्य अशा कलादालनामध्ये खानदेशातले पाच उभरणारे कलावंत ज्यांनी G D art, B F A, पेंटिंगसारखं शिक्षण घेतलेलं आहे, पण सर्व धडपडणारे आहे. सर्वांनी कला शिक्षक नोकरीत असताना किंवा नगरपालिकेमध्ये नोकरी करत असताना सुद्धा आपला हात सुरू ठेवलेला आहे आणि रेषेच्या माध्यमातून, रंगाच्या माध्यमातून सुरेख असं काम, पाचही कलावंतांचं काम हे वेगळं आहे. एकाचे लँडस्केप असतील, एकाचे ड्रॉइंग्स असतील, एकाचे क्रिएटिव्ह ड्रॉइंग असतील, एकाचे घरामध्ये लावण्यासारखे सजावटी ड्रॉइंग असतील, लँडस्केप असेल, सगळ्यामध्ये एक विविधता आहे. हा ग्रुप अतिशय चांगला ग्रुप आहे. हा ग्रुप पुढे चालावा. पुढे यांनी महाराष्ट्रामध्ये मुंबई, पुणे असतील किंवा दिल्लीसारख्या ठिकाणी वेगवेगळ्या शहरामध्ये जाऊन एक्झिबिशन्स करावे. चित्र विकणे एक वेगळा प्रकार आहे, चित्र विकणे हे मार्केटिंगचा एक वेगळा प्रकार आहे, पण त्याच्यामध्ये न गुंतता आपल्याला कशी आपली कला जास्तीत जास्त समाधान देणारी लोकांपर्यंत कशी पोहोचेल, जेणेकरून कलेची साक्षरता, चित्राची साक्षरता कशी त्याच्या माध्यमातून घडेल, हा प्रयत्न आपण या ग्रुपच्या, जिविधलच्या ग्रुपच्या माध्यमातून जरूर करावा. अतिशय.
नमस्कार. आमचं जिविधलम ग्रुप हे एक चित्रप्रदर्शनचं आयोजन करण्यात आलेलं आहे. पी एन गाडगीळ, जळगाव या ठिकाणी आमचे ग्रुप जो आहे, वीरेंद्र सोनवणे, महेंद्र पाटील, जितेंद्र साळुंके, धनराज पाटील व मी स्वतः लक्ष्मीकांत सोनवणे यांचं चित्रप्रदर्शनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. सोळा मे ते एकतीस मेपर्यंत आपल्याला हे चित्र पाहण्यास मिळणार आहे. तरी आपण सर्वांनी या चित्रप्रदर्शनात भेट द्यावी.